Maratha आरक्षणासाठी अंतरवाली सराटीतून निघालेलं भगवं वादळ आज नवी मुंबईतील वाशीमध्ये येऊन ठेपलंय आणि आजचा मुक्काम याच ठिकाणी असणार आहे. आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत, मात्र या ठिकाणची जर दृश्य पाहिली तर हृदय पिळवटून टाकणारी आहेत. अतिशय कडाक्याच्या थंडीमध्ये देखील अक्षरशः लोक रस्त्यावर झोपलेले आहेत, तर काही ठिकाणी थंडीमुळे शेकोटीचा आधार घेताना लोक पाहायला मिळत आहेत. मात्र एकही माणूस मागे हटायला तयार नाही. मराठा आरक्षणाची लढाई जिंकून मराठा आरक्षण पदरात पाडूनच मागे हटणार आणि परत जाणार अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आता मराठा बांधवांकडून व्यक्त केल्या जात आहेत. मात्र सरकार या संपूर्ण संदर्भात कशा पद्धतीनं प्रकरण हाताळतं आणि यामध्ये नेमका काय निर्णय घेतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन दीपक अनवणेसह मी अशोक काळकुटे, लढा न्यूज, नवी मुंबई.
ओ साहेब या तापायला या जरा काकडून गेला असता तुम्ही.
बोला. लई थंडी आहे राव.
हो ना, बसा बसा.
कुठून आले तुम्ही?
आम्ही आलोच बिडू.
किती लोक आहेत?
ठीक आहे, सात आठ जण.
काय शिक्षण झालंय तुमचं?
माझं एम एस सी.
बरं, काय व्यवसाय करता?
ऊस तोडतो.
काय सांगता, ऊस तोडता? एवढं शिक्षण होऊन एवढं होऊन कसे काय तुमच्यावर एवढी वेळ आली?
ते शैक्षणिक आरक्षणामुळं आता एवढं शिकून पण काहीच उपयोग झाला नाही. आता बारावीला पंच्याण्णव टक्के होते, वर्गात पण फीस जास्त भरायची, मार्क पण जास्त घ्यायचे, तरी पण नोकऱ्या नाही. आता त्याचं दुःख मनात ठेवूनच या आरक्षणासाठी असं रात्रंदिवस पळतो बघा.
बरोबर. सांगा तरी आता तुमची स्टोरी. असं पण काय काम नाही मला, पण आता वेळ आहे आपल्याकडे.
नको राव, जाऊन द्या आता.
सांगा त्याला काय होतंय स्टोरी सांगा.
ते बीड जिल्ह्यामध्ये छोटस गाव आहे बघा आमचं. अण्णा थांबा, तुम्हाला नाही व्हायची वडील शिळी ती. थांबा थांबा, मी पाणी पाजतो बरं.
बरं बरं कर बरं.
रे
अय तू यार चल का, किती उशीर झालाय तिकडे, लोक गेले तूच तोडायला का?
अय यार थांब थांब, आलो आलो. ठीक आहे, शिळीला पाणी पाजलं का नाही लगेच आलो. अय आय झाली का भाकर?
नाही झालं, थांबून सर.
अगं उरक की ग, सगळी लोक गेलेत ऊसाच्या फडात, पण आमचीच पात माग राहती. उरक बरं लवकर, मी शिळी बांधून आलो.
अय मी जाऊ का पुढे, तू ये मग मागून.
अय थांबाय थोडं, जेवढं झालं तेवढं घेऊन येतो, लगेच जाऊ आपण. थांब बरं. झालं का बरं, जाऊ का?
चल का लवकर.
अरे थांबा बाबा, झालं.
किती वेळा किती वेळा असतं का कुठे?
होय, ते बघ ना त्याच्या आईला कसली नाच दिली एक नंबर.
हम्म.
हा. गौतमी लावावंच लागते बरं आपल्याला बी.
लावायची का मग यंदा?
हो, जे होईल ते होईल.
कापूस एक लाख यंदा आणूच.
काय स्वामी, ड्युटीला लागल्यापासून लय मोठा झालास ना बेटा, कडू तो दोस्ताला विसरलास ना.
लय मोठं झालं हे आता, फोन सुद्धा उचली नाही आपला.
हा.
तुम्हाला विसरून कसं जमायचं राव, ड्युटीमुळे नाही फोन उचलता येत. बरं चल येऊ का?
हो या या, निघा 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 चला.
काय इंजिनियर साहेब निघले का ऊस तोडायला?
हो ना, चाललोच ना.
मग काय इतके शिकून उपयोग आहे तुमचा?
घर तर बंद दिसायला लागले. काकू आईन ते कुठे गेले?
सकाळी लवकरच रानात गेली तिथं.
असं आहे का?
ए सोमा, लय दिवसानं आला रे, ये न थोडं चहा घे.
अं, चहा काय नको, मी आत्ताच घेऊन आलोय.
अरे सोमा, लय लय दिवस येत नाहीस काय नाही, लेकरं हे चांगलीत का तुझी?
हो बरेच ना सगळेच. बरं मी जातो रानात.
बरं जा मग, चहा तर नको म्हणतोस तू.
नाही नाही नको नको.
असो सुकाळ अन दुष्काळ, घाम गाळतो रक्त ओकतो, तरी कामची दैना आमची दैना.
असो सुकाळ अन दुष्काळ, घाम गाळतो रक्त ओकतो, तरी कामची दैना आमची दैना आमची दैना आमची दैना. घरादाराची नाही परवा, फिरतो आम्ही वनवन.
आमुच हे घर परिवार, कुठल हे आमुच वतन,
कुणी ना जाणी
कुणी ना माने
त्या भावना.
घाम आम्ही गाळतो रक्त आम्ही ओकतो, तरी का दैना तरी का दैना.
अय तुकार, तू इकडे कसं काय ऊस तोडीला?
अरे ऊस तोडायलाच असतो की मी. आणि तू कधी आला?
अरे आत्ता चालू रे.
असं आहे का?
आणि तू इकडे कधी बसून?
अरे जसं कॉलेज सुटलंय का तेव्हापासून ऊस तोडतोय की.
अरे कुठं निघाला रे? आपली पात राहिली,
अय अरे थांब आलो, मित्र आलाय तर बोलतो थोडं आलो.
लवकर ये.
बरं जाऊन दे तिकडं, बस खाली. बरं मला सांग तू कसा आहेस रे?
मी एकदम बरा आहे बघ,
लेकर बाळ
एकदम टाकाड्यातले लेकरं बाळ. पण मला एक कळत नाही, शाळेतला सगळ्यात हुशार विद्यार्थी तू आणि तू इकडे ऊस तोडायला कसं काय? मला काय कळनाच.
तुला तर माहिती की रे, आता आरक्षणामुळे एवढा शिकून बी माझा काहीच उपयोग झाला नाही. तुझं चांगलं झालं बाबा, तुला कमी मार्क असूनही तुला नोकरी लागली.
हो ना राव, आम्हाला शैक्षणिक आरक्षणाचा चांगलाच फायदा झाला.
ए तुला आठवतंय ना रे, मी अभ्यास करायचो आणि तू नुसता झोपायचाच.
हा ना राव, ते कसं विसरेल मी?
अरे ते दिवसच किती भारी होते रे.
लय भारी होतो राव. काय आता.
अरे सोम्या, अरे अरे अभ्यास करा म्हणून की.
अरे तू का, तुला तर पंच्याण्णव टक्के पडलेला का?
हो.
अरे मला तर पासष्टच टक्के पडले फक्त.
अरे अभ्यास केलता ना राव मी.
अरे काय का हे? हो बरोबर आहे तुझं. आरक्षणाचा माझा चांगला फायदा झाला, त्याच्यामुळेच मी आज मोठ्या पदावर आहे.
बाबा शेवटी आमचं नशीब आमच्या सोबत. आम्हाला काय आरक्षण नसल्यामुळे सगळा खोटा उपटाला आमचा. बरं जाऊ का मी, मला ते ट्रॅक्टर भरायचं आलंय वाटतं.
बरं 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 चालतं.
हो ठीक.
हा हो. आईला ह्याला जर आरक्षण असतं तर ह्यो माझ्यासारखा मोठ्या पदावर नोकरीला असता की रे. याला आरक्षण भेटायला पाहिजे राव.
नाही रडायचं आता लढायचं, घेऊन ही प्रेरणा.
हो आम्हीही इतिहास घडवू शकतो, ठेवून मनी धारणा.
घेऊन
हा विश्वास
ही चेतना.
अहो घाम आम्ही गाळतो, रक्त आम्ही ओकतो, तरी का दैना.
असो सुकाळ अन दुष्काळ, घाम गाळतो रक्त ओकतो, तरी का आमची दैना, आमची दैना.
असो सुकाळ अन दुष्काळ, घाम गाळतो रक्त ओकतो, तरी का आमची दैना, आमची दैना, आमची दैना.
एवढा शिकून काय उपयोग झाला माझा? मी रात्रभर अभ्यास करायचो, एवढे मार्क मिळवले, तरी पण नोकरी लागली नाही. कारण काय तर मला शिक्षणात आरक्षण नाही. फक्त ह्याच्यामुळंच मला आता फाशी घ्यायची वेळ आली. काय वडिलांनी एवढं रानात काम करून मला पैसे दिले, तरी या फक्त आरक्षणामुळं त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मी एवढं मार्क पडूनही काहीच उपयोग झाला नाही. आता काय करणार? आता माझ्याकड फाशी घेण्याशिवाय काहीच उरलं नाही. हॅलो. हो झालं, जेवण झालं. तुमचं? हो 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 ठीक आहे, आत्ताच चालतंय. हो, चांगले मार्क पडले तर. हो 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 चालतंय, येणार आहे ना गावाकडं. हो हो, उद्या परवा दिवशी येतो गावाकडं.
ए चला बांधा बांधा लवकर.
ए यार उरका ना लवकर, जायचं आपल्याला. त्या गाण्याला फोन केला का?
काय तिथे थांबलेत पोरं.
हॅलो, अरे चला ना लवकर, जायचं आपल्याला आंतरवलीला. जरांगे पाटला सभा आहे ना. हो हो हो, या लवकर या. जायचं आपल्याला आंतरवलीला, सभा आहे ना आपल्या पाटला.
ए, कुठं चालला तुम्ही?
तुला माहित नाही का?
नाही.
अरे आपल्याला त्या आंतरवली सराटीला जायचंय ना. मनोज दादा जरांगे पाटलांनी जे उपोषण केलं होतं ना Maratha arakshan संदर्भात, आज त्यांची जाहीर सभा आहे आणि आपल्याला त्या सभेला पाठिंबा म्हणून आपल्याला आंतरवली सराटीला जायचंय.
काय म्हणतो?
हो.
ये काम करतो, मी घरी ठेवून आलो, दोनच मिनिटात आलो, मला सोडून जाऊ नका.
हा या, हा या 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 लवकर ये, मी थांबतो.
अण्णा, ते मला आंतरवली सराटीला जायचंय.
का रे, कशाला जायचं रे बाबा?
आपल्या समाजाला आरक्षण भेटावं म्हणून आपले मनोज दादा जरांगे हे उपोषणाला बसले होते. त्यांना पाठिंबा म्हणून आपल्या गावातली लय मोठी पोरं जाणार आहेत, त्यांच्या बरोबर मला बी जायचंय, एक पाठिंबा म्हणून त्यांना.
तिथे जाऊन काय होईल बाबा आता?
काय उपयोग झाला हो? मी एवढा शिकून बी आरक्षणामुळे मला ऊस तोडायची वेळ आली. कमीत कमी येणाऱ्या पिढीला तरी आरक्षणाचा फायदा होईल.
जा बाबा जा.
येतो मी. आंतरवली सराटीपासून मराठा आरक्षणासाठी सुरू झालेला संघर्ष हा आता मुंबईपर्यंत येऊन थांबलाय बघा.
तुमची कहाणी ऐकून आणि आंतरवालीतून निघाल्यापासून जेवढ्या लोकांना भेटलोय त्यांच्या सगळ्याच्या कहाणी ऐकून समाजाला असं वाटतंय खरंच आरक्षणाची खूप गरज आहे, भेटायला पाहिजे आरक्षण.
खरंच ना राव, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत माघारी जायचं नाही, काय पण हो.
नाही, नक्कीच भेटेल तुम्हाला आरक्षण. चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
येतो मी.
हो ठीक आहे ठीक आहे, करा आराम करा आता जाऊन.
हो.
काय ठीक आहे, मी आता झोपणार आहे. हो चालतंय. अरे पोरा झोपा.
मराठीमध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा. मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केला होता मराठा आरक्षणासाठीचा, त्याला अखेर यश आलेलं आहे आणि आज मराठा बांधवांनी वाशीमध्ये विजयी गुलाल उधळला. आज ऐतिहासिक दिवस आहे असं म्हटलंय. पाहूयात त्या संदर्भातल्या बातम्या.